नमस्कार मित्रांनो, माहिती कट्टामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, काही दिवसापूर्वी केंद्र सरकारने GST दरामध्ये कपात करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि या निर्णयामुळे असंख्य शेतकरी असतील किंवा मध्यमवर्गीय, सामान्यवर्गीय, सामान्य लोक असतील, अशा लोकांना यांचा खूप फायदा होणार आहे. तो फायदा नेमका कसा होणार आहे, कसा घ्यायचा आणि फायदा घेत असताना आपली फसवणूक होणार नाही याची काळजी कशी घ्यायची, याच्याबद्दल सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती सर्वप्रथम आला असेल, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, GST दरामध्ये कपात करण्यात आले म्हणजेच काय, तर पूर्वी जे काही स्लॅब होते, जसे की 18%, 28%, 12% असे जे स्लॅब होते, ज्या वस्तूवरती 18%, 12% किंवा 28% दर लागत होता, GST दर लागत होता, तो आता कमी करून 18 टक्क्यावरचा 5 टक्क्यावरती, 28 टक्क्याचा 18 टक्क्यावरती, तर 12 टक्क्याचा 5 टक्क्यावरती असा कर दर कमी करण्यात आला आहे. म्हणजेच काय, तर जेणेकरून जे काही वस्तूची किंमत आहे ती आता वस्तूची किंमत कमी होणार आहे. म्हणजेच खरेदी करण्यासाठी आपल्या खिशाला झळ कमी लागणार आहे आणि शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठा फायदा याचा होणार आहे. कारण का, तर शेतकरी हा हमेशाही महागाईमध्ये पिंजला जातो. कारण शेतकऱ्याचा सर्वात जास्त खर्च शेतीमध्ये असतो आणि ज्याचा उत्पन्नातला खर्च कमी पण उत्पन्न कमी आणि खर्च जास्त असं काहीतरी धोरण शेतकऱ्यांच्या नशिबी पडलेलं असतं. म्हणून आता ह्या GSTमुळे जे काही दर कपात झाले त्यामुळे शेतकऱ्याला ज्या काही वस्तू लागतील, जसे की ट्रॅक्टर आहे, ट्रॅक्टरसोबतच ज्या काही त्यासोबतच्या ज्या चाइल्ड पार्ट ज्याला म्हणतो, जे काही सोबतच्या वस्तू असेल, जसं की पेरणी यंत्र आहे, खुरपणी यंत्र आहे, कोळपणी यंत्र आहे, फवारणा आहे, स्प्रे पंप आहेत, कल्टिवेटर आहेत, असे असे अनेक त्याचे टायर्स आहेत, ट्यूब्स आहेत, जे काही मेंटेनन्स आहे, त्याचा सर्व प्रकारचा खर्च हा कमी होणार आहे. जेणेकरून GSTचा दर कमी झाल्यामुळे जेणेकरून शेतकऱ्याला आता जे काही पैसे होते ते पैसे आता कमी पे करावे लागणार आहेत. म्हणजेच काय, तर शेतकऱ्याला याचा सर्वात मोठा फायदा होणार आहे. कारण पूर्वी जे काही स्लॅब होते ते स्लॅब आता कमी केले, त्यामुळे जवळपास 7 ते 10%चा जे काही ॲव्हरेज आहे तो आता शेतकऱ्याला खर्च कमी लागणार आहे. सोबतच मध्यमवर्गीयांना पण याचा फायदा होणार आहे. कारण मध्यमवर्गीय पण फार फार टू व्हीलर वगैरे किंवा ज्या काही त्यांना लागणाऱ्या गरजेच्या वस्तू असेल त्या घेण्याचा प्रयत्न करत असतात, त्यामध्ये पण त्यांना GST हा कमी भरावा लागणार आहे. की जेव्हाही तुम्ही कुठली वस्तू खरेदी करता तेव्हा ती वस्तू हा नवीन स्लॅबच्या दरानुसार, नवीन टॅक्सनुसार तुम्हाला देण्यात आलेली आहे याची खात्री करून घ्या. जेव्हाही तुम्ही बिल घेता, जेव्हा तुम्ही दर सामानाची पावती घेता, वस्तूंची पावती घेता, तेव्हा त्या पावतीवरती जे काही नवीन दर आहेत ते नवीन दर तुम्ही स्क्रीनवरती पाहत असाल त्याप्रमाणे तुम्हाला दिलेले आहेत का, GST bill असेल ते दिलेलं आहे का ते नक्की चेक करून घ्या, जेणेकरून तुमची जे काही व्यापाऱ्याकडून होणारी फसवणूक आहे ती ती होणार नाही. सतर्क करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण होता, तुमच्या जवळच्या मित्रांना नक्की शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.